जय शिवराय मित्रांनो, मी Rohitbare आपलं नवरात्रीच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. खूप वर्ष असं कार्यरत असणार आपलं शृंगारतळीमधील निळकंठेश्वर नवरात्रोत्सव मंडळ. आपण आज या मंडळाला भेट देणार आहोत आणि त्याच्या ज्या काही पाटी किती वर्ष कार्यरत आहे किंवा काही गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. खरंच म्हणायला गेलं तर खूप असं एक सर्वधर्म समभाव असणार असा एकमेव असं मंडळ आहे. तर आपण आज या त्यांच्याकडून थोडी माहिती घेणार आहोत की नेमकं किती वर्ष झाली मंडळाला किंवा काही गोष्टी आहेत त्या. जर आपण Rohitbare या यूट्यूब चॅनलच्या नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करा व्हिडिओला.
जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न कोटी निजदाता, लेशांपासून सोडली तोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, तल्लीन झाला पद पंकज लैशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वर जय तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
नमस्कार, आपलं Rohitbare या युट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
मला जर आपल्या मंडळाचं नाव सांगू शकाल का?
NecknteshwarNavratri उत्सव मंडळ, शृंगारतळी, तालुका गुहागर.
ओके. मला आपल्याला सांगू शकाल की आता आपल्या मंडळाला किती वर्ष झालेली आहे?
गेली 39 वर्ष हे मंडळ आपलं कार्यरत आहे.
कार्यरत ओके.
मला जर सांगू शकाल का की आपल्या शैक्षणिक आणि सामाजिक ह्याच्यामध्ये आपल्या मंडळ कसं कार्यरत असतं?
शैक्षणिक म्हणाल तर आम्ही आमच्या मंडळातून जे काही बचत करतो त्यातून आम्ही आता गेल्या वर्षी आम्ही अंध शाळेला मदत दिली होती. त्याच्यानंतर काही ठिकाणी पाण्याचा प्रश्न होता, त्या ठिकाणी आम्ही वाडीवर एक पाण्याची टाकी भेट दिली होती आपल्या मार्ग. त्यानंतर ह्या गणपती उत्सवामध्ये आम्ही आरोग्य शिबिर लावलं होतं.
म्हणजे असं वेगवेगळ्या प्रकारचे आपण सामाजिक.
उपक्रम राबवतो आम्ही, रक्तदान शिबिर पण घेतलेलं आहे.
ओके.
दरवर्षी एखादा कार्यक्रम आमचा आम्ही घेतोच, सामाजिक कार्यक्रम.
मला जरा सांगू शकाल का की आपल्या दिवसभराची रूपरेषा कशी असते?
सकाळी देवीची पूजा अर्चा होते, आरती होते आणि त्यानंतर जसं आज दुपारी हळदी कुंकू कार्यक्रम होता महिलांचा आणि ते झाल्यानंतर एक 9:30 वाजता आम्ही देवीची आरती घेतो, आरती होते आणि 10 वाजता दांडिया रासला सुरुवात होते.
महिलांसाठी आरती करून 10 वाजता सुरुवात करतो दांडिया रासला.
याच्या व्यतिरिक्त अजून आपल्या मंडळामध्ये काय काय केलं जातं?
ह्या व्यतिरिक्त आपण महिलांच्या रांगोळी स्पर्धा असतात.
महिलांचे
दांडिया रास झाल्यानंतर आपल्या इथे आपण कुपन ठेवलेले आहेत, महिलांसाठी लकी ड्रॉ, पुरुषांसाठी लकी ड्रॉ, असा तो कार्यक्रम मग आपण दांडिया रास झाल्यानंतर लकी ड्रॉ आपण काढतो.
लकी पैठणी
स्पर्धा.
ह्यानंतर मग मुलांसाठी रेकॉर्डांच्या स्पर्धा असतात, फॅन्सी ड्रेस स्पर्धा, महिलांसाठी रांगोळी स्पर्धा असतात,
ओके. वेगवेगळ्या प्रकारचे आपले कार्यक्रम चालू असतात.
चालू असतात.
सांगू शकाल की अजून वेगळं काय आपल्या मंडळाकडे असं केलं जातं?
वेगळं म्हणजे आता आपण इथे कुठल्याही जाती धर्माचा पाळत नाही, सर्व धर्म समभाव.
बरोबर, सर्व.
इथे दांडिया रास खेळायला सुद्धा मुस्लिम मुलं, मुस्लिम तरुणी, मुस्लिम बायका इथे असतात.
बरोबर,
पूजा करायला
सगळ्या समाजाच्या
अगदी देवीची पूजा पण मुस्लिम महिला येऊन इथे करतात, हळदी कुंकवाला उपस्थित राहतात.
हळद कुंकू
अगदी आपल्या बाजूला कॉलेज आहे, त्या कॉलेजच्या मुलं मुली सुद्धा सकाळी येऊन पाया पडून
मुली
सगळ्या गोष्टी करतात.
प्रसाद वगैरे घेऊन घेतात त्या.
आपलं देवीचं विसर्जन कशा प्रकारे केलं जातं सांगू शकता मला?
आपण दसरा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी देवीचं विसर्जन असतं.
ओके.
विसर्जन मिरवणुकीतून 5:15 5:30 वाजता निघते.
ओके.
विसर्जन आपलं गुहागर समुद्र किनाऱ्यावर होतं आणि त्यासाठी बहुतांश सर्व म्हणजे इथून पाटपन्हाळे, मोडकागर, गुहागर पर्यंतची लोक आतुरतेनं आमच्या देवीच्या विसर्जनासाठी थांबलेले असतात. गुहागर समुद्रावर रात्री 9 9:30 वाजता देवीचं विसर्जन होतं आणि मग या कार्यक्रमाची सांगत आहोत.
आणि जे आमच्या इथं ओटी आहे, नारळ आहे आणि ब्लाऊज पीस मोठी, ते आम्ही सर्व वाटत महिलांना वाटत जातो.
हा, ते आम्ही हा प्रसाद रुपये.
ओके, येणाऱ्या दर्शन घेणाऱ्या महिलांना तुम्ही
नाही, रस्त्यात दर्शन करणाऱ्या महिलांसाठी आम्ही ते नारळ आणि
हा ना, हा रस्त्याला दर्शन.
बरोबर देवीचा आशीर्वाद म्हणून देता आपण.
ब्लाऊज पीस ओटी आम्ही देतो सर्वांना.
हा.
Okay, thank you. आपले आता छोटे कार्यकर्ते आहेत, मला जर सांगू शकेल की आपली तयारी कशी असते?
आपली तयारी म्हणजे आपण 20 दिवस आधीपासूनच, म्हणजे डेकोरेशनच्या 20 दिवस आधीपासूनच आम्ही इथे असतो.
ओके,
मीटिंगला वगैरे आम्ही असतो दरवर्षी. सगळं डेकोरेशन मध्ये आम्ही हेल्प करतो सगळं. पुढच्या वर्षी अजून लास्टच्या दिवशीपर्यंत आम्ही रात्रीपर्यंत असतो जागे, झोपायला वगैरे असतो नवरात्र हा रात्रीपर्यंत.
ओके, तिथे झोपायला जेव्हा देवी येणार असते तेव्हा तुमचा आनंद काय असतो मला सांगू शकाल?
आमचा आनंद म्हणजे भरपूर उत्साहित असतो, म्हणजे आम्ही सांगू नाही शकत एवढा उत्साहित असतो आम्ही.
छोटी, तू काय सांगशील मला जरा? हा, तुला काय आनंद असतो?
देवी येणार तेव्हा आम्ही खूप एक्साइटमेंट असते तेव्हा आम्हाला.
दादा, आम्ही देवी यायच्या आधी 20 दिवस आधी आमचा अभ्यासक्रम संपवून टाकतो आणि 20 दिवसाच्या आधी आम्ही देवीचं डेकोरेशन करायला आम्ही खूप उत्साहित असतो. 9 दिवस आम्ही देवीच्या इथं असतो. 9 दिवस म्हणजे फुल गर्दी असते इथं. Thank you.
जय गोवागरकर या उत्सव या मंडळाचे उपाध्यक्ष, खजिनदार, उपाध्यक्ष.